एका म्हणतात चिरपूल, गुगलला सर्च करा लिंगुला, कणगाळे म्हणतात, एका लाळये म्हणतात. आणि ह्यो असा भांबुर्डो. हा रोड जो गेलाय तो माझ्या गावात गेलाय, मीठमुंबरीमध्ये. आणि जो हा रोड आहे तो तारामुंबरीला गेलाय. आणि इकडे आहे खाडी. इकडे खाडी आहे आणि इकडची जी खाडी आहे ती पूर्ण भरलेली असते आणि आता सुकती आहे, त्याच्यामुळे पाणी पूर्ण सुकत चाललंय. आणि पाणी सुकल्यानंतरच हे केलं जातं. पाणी सुकल्यानंतरच आम्ही मुळे काढायला जातो किंवा कालवं काढायला जातो. इथून वाट आहे.
या वाटेने खाडीत जाताना सांभाळून चालावे लागते, कारण चिखल असल्यामुळे पाय घसरण्याची शक्यता असते.
हे पूर्ण पाण्याने भरलेलं असतं आणि आता सुकती असल्यामुळे पाणी सर्व समुद्रात गेलेलं आहे. समुद्र तिकडेच, ह्या खाडीला लागूनच समुद्र आहे त्या साईडला.
ही जी समोर झाडे दिसत आहेत त्यांना कांदळवन म्हणजेच मँग्रोव्ह म्हणतात. बहुतेक ठिकाणी कांदळवनांची संख्या आता कमी होताना दिसते. इथे मात्र दृश्य वेगळं आहे. इथे कांदळवनांची संख्या वाढत चालली आहे, ही एक चांगली गोष्ट आहे. याच कांदळवनातून वाट काढत मी आता खाडीमध्ये पोहोचतेय.
अजून पाणी पूर्णपणे सुकलेलं नाहीये. बघा, तिकडे जे आहे ना ते तारामुंबरीचं मंदिर आहे, विठ्ठल मंदिर, आणि ते देवगडचं पवनचक्की आहे. आणि मी जिथे उभी आहे तो माझा गाव मीठमुंबरी. हे पाणी आता जेवढं सुकलेलं आहे, सध्या ओहोटी चालू आहे, हे जेवढं पाणी सुकलेलं आहे ते भरायच्या आत, भरती यायच्या आत मला इथून निघायचंय. मला लास्ट टाइम विचारलं होतं, काय तुम्ही तिथे घाणीत जाता आणि कालवं मुळे काढता, तर ती घाण नसते, ती खाडी आहे आणि ते खाडीमध्ये सुकती भरती असते. पाणी सुकल्यावरती आम्ही खाडीमध्ये उतरतो.
ह्या आमच्या मातोश्री. वेळेची मर्यादा असल्यामुळे पटापटा हात चालवून जास्तीत जास्त मुळे म्हणजेच तिसरे काढण्याचा प्रयत्न चालू आहे.
हे जे फोडतोय ना त्याला कालवं म्हणजेच ऑयस्टर म्हणतात. हे खडकाला चिटकून असतं. हे शेल फोडल्यानंतर त्यातून जे निघतं त्याला कालवं म्हणतात.
कशाकडे?
कालवं जेवढी चवीला अप्रतिम असतात ना, तेवढीच ती काढायला खूप मेहनत घ्यावी लागते. हे शेल हातापायाला लागून जखम होण्याची शक्यता असते.
थांब बघते.
खाडीमध्ये मुळे काढता काढता मला एक गंमत दिसली, ती म्हणजे हा बघा खेकडा. पण त्याला इतर खेकड्यांसारखे दोन डेंगे म्हणजेच नांग्या नाहीत बरं का. आणि ह्या प्रजातीचे खेकडे हे आपल्याला बहुतांश खाडीपात्रातच दिसतात. तुम्ही सुद्धा पाहिलाय का कधी असा खेकडा? पाहिला असेल तर तुमच्या इथे ह्याला काय म्हणतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता तुम्हाला वाटत असेल मी पाण्यात पाय आत रोवून खेळते, पण तसं नाहीये. पाय वाळूत रोवून त्यात असलेले मुळे शोधते. हे बघा असे. बराच वेळ पायाने मुळे काढून थकली म्हणून थोडा वेळ उभी राहिली, तर हे मासे न घाबरता माझ्या पायाजवळ येऊ लागले. ह्या माशांसोबत खेळता खेळता क्षणात थकवा नाहीसा झाला. पार्लरमध्ये हजारो रुपये खर्च करून केलं जाणारं पेडिक्युअर आज मला फुकटात करून मिळत होतं. खूप मजा वाटत होती. आणि हे मासे आहेत ना, हे मी पहिल्यांदाच बघितले, म्हणजे पहिल्यांदाच हे आले. आता मी इतके वर्ष खाडीमध्ये जाते तेव्हा ते मला कधीच नाही दिसले, पण हे पहिल्यांदा दिसलेत, पहिल्यांदा पायाजवळ आलेत.
कुछ मिला मेरे को. ओ या या मुळं मिळालं मोठंसं.
हा बघा, एवढे मिळाले. जास्त वेळ नाही आमच्याकडे म्हणून आता आम्ही जातो. करंगाळे, करंगाळे म्हणतात एका, लाळये म्हणतात आणि ह्यो असा भांबुर्डो. आता आता चिरपुला बघूया. शिंपले काढून झालेले आहेत आणि आता आम्ही चिरपुला काढणार आहोत. चिरपुला म्हणजे काय याचा मी व्हिडिओ अगोदर बनवलेला आहे आणि तुम्हाला जर चिरपुला म्हणजे काय माहीत नसेल तर तुम्ही गुगलला लिंगुला म्हणून सर्च करा, मग तुम्हाला माहिती येईल. आता कोण खात नाही चिरपुला पण आणि ते सर्वांना माहीत सुद्धा नाही आहेत. कोकणात पण सर्वांना माहीत नाही आहे चिरपुला म्हणजे काय ते. पण आता मी तुम्हाला दाखवते.
आता आम्ही चिरपुलं काढतोय. चिरपुलं म्हणजे नक्की काय हे फक्त खाडी भागात राहणाऱ्या लोकांनाच माहीत आहे आणि तसंही सध्या कोणी आता चिरपुलं खात नाही. चिरपुलं ही सहजासहजी हातात येत नाहीत. आपण त्यांना बाहेर काढायचा जेवढा प्रयत्न करतो तेवढीच ती ताकद लावून चिखलात रुतून बसतात.
तर मग
त्यांना चिखलातून बाहेर काढणे हे प्रचंड मेहनतीचं काम आहे.
दूध आहे का थंय थंयच दाखव, हातात व्यवस्थित दाखव. ओके.
मातोश्रींच्या अथक प्रयत्नाच्या यशानंतर आता मी मैदानात उतरली आहे, ते पण सॉक्स सकट. आता बघा मी किती दिवे लावते.
किती खाली गेला आता पटकन, इतक्या लवकर. ए भगवा.
धरलं ते का हो?
होय, देठ पण धरलंय, पण खालचं देठ होय ना.
म्हणून ते देठाच्या मधून मधून काढायची माती.
अजून या खात्याच्या बाजूक.
हम्म.
काय काय माहित नाही काय नाही. अजून अजून खाली जाता.
ते का धरून राहायचं रे, वर वर खेचीत जायचा.
धरून रावलंय तरी. अरे येत येत नाही हा.
काय तर सैल होतला.
<laughs> किती रे मेहनती. काळी काळी माती. एका म्हणतात चिरपूल. गुगलला सर्च करा लिंगुला.
चिली लोक खात असतील. हिरवं.
झालंय, चला आता.